Ashok Chavan यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा का दिला याबाबत महत्त्वाची पाच कारणे समोर येत आहे. त्यातील पहिलं कारण म्हणजे पक्षाचं नेतृत्व. Ashok Chavan हे महाराष्ट्राचे महत्त्वाचे नेते आहेत. त्यांच्याशी बोलताना त्यांच्या अनुभवाचे आणि त्यांच्या सुसंस्कृतपणाचे सगळेजण गोडवे गातात. अशा अशोकरावांची राज्याच्या नेतृत्वावर नाराजी असल्याची चर्चा होत आहे. नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यामुळे महाविकास आघाडी सरकार पडल्याची तक्रार त्यांनी केल्याचं सांगितलं जात आहे. आदर्श घोटाळ्यामध्ये अशोकराव चव्हाण यांचं नाव आल्याने त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा या घोटाळ्याच्या चौकशीला सामोरे जावं लागेल या भीतीने Ashok Chavan यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्याचे आरोप त्यांच्यावर होत आहे. तिसरं कारण म्हणजे मुख्यमंत्रीपद. सध्या महाराष्ट्राची परिस्थिती पाहता मुख्यमंत्रीपदासाठी मोठी रांग आहे. त्यामुळे अशोकरावांचा नंबर लागणे हे अशक्य मानलं जातंय. Ashok Chavan यांना असणारा अनुभव आणि प्रश्नांची जाण यामुळे केंद्रात वर्णी लागण्याची शक्यता आहे. दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा भाजपाची सत्ता येण्याची चिन्ह दिसत आहे. त्यामुळे भाजपामध्ये प्रवेश केल्यास पद मिळण्याची आशा Ashok Chavan यांना आहे. वंचितला महाविकास आघाडीत घेण्यासाठी भरपूर प्रयत्न झाले. प्रकाश आंबेडकरांसाठी महाविकास आघाडीचे दारं उघडे झाली. परंतु आंबेडकरांना महाविकास आघाडीत घेण्यास अशोकराव चव्हाण यांचा विरोध असल्याचं सांगितलं जातंय. पाचवं कारण म्हणजे मोदी शहांना अशोकराव चव्हाणांची गरज. सुषमा स्वराज, अरुण जेटलींच्या अकाली जाण्यामुळे भाजपामध्ये अनुभवाची गरज आहे. Ashok Chavan यांना भाजपात प्रवेश दिल्यामुळे त्यांच्या अनुभवाचा फायदा भाजपाला होऊ शकतो, अशा चर्चा राजकीय वर्तुळात होत आहेत. मित्रांनो, अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.